नमस्कार. सध्या कडक लक्ष्मीचा तुम्ही एपिसोड बघताय आमचे लक्ष्मी निवासचे, आणि त्यामध्ये हा असा एक सिक्वेन्स आलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की माझ्या चेहऱ्यावर चिखल उडालाय आणि मंगल जी नेहमी अशी तडकती पडकती दाखवली आहे की सगळ्यांशी भांडत असते, हक्क गाजवत असते, ती मंगल आणि तिची फजिती, हे सगळ्या गोष्टी आता तुम्हाला बघायला मिळणार आहेत आमच्या लक्ष्मी निवासमध्ये. आणि हा जो हा हा आत्ता माझ्या मागे गेलाय ना, हा जो दाखवलाय संतोष, त्याच्यावर आणि माझ्यावर चिखलफेक झालेली आहे. आणि हा जो माझा भाऊ आहे हरीश, आम्हा तिघांना कसं कडक लक्ष्मीनी कामाला लावलंय आणि आमची फजिती चालू आहे.
प्रचंड प्रचंड प्रचंड. म्हणजे आम्ही तर असं झालेलं आहे की आतापर्यंत आम्ही कामाला लावलंय, आता आम्हाला कामाला लावलंय. ही जी फजिती आहे ही लोकांना बघण्यासाठी खरंच.
नाही, तुमचं ठीक होतं म्हणजे की तुमच्या बायकांना तुम्ही कामाला लावत होता, मी तर बाहेरची म्हणजे लग्न होऊन गेलं.
नाही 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 नाही, आम्ही फक्त आमच्या बायकांना कामाला लावत होतो. ही आल्यावर अख्ख्या घराला कामाला लावत होती, ते सांग. त्याच्यामुळे तुझं जास्त होणार आहे, लक्षात ठेव.
बहिणीचे प्रेम जास्त असतं ना, असं पण.
हा.
नाही, आणि त्यामुळे काय झालं माहितीये, आता सुद्धा आमचा हा जो सीन शूट झालाय ना, अक्षरशः तुम्हाला सांगते बालदीतला चिखल घेऊन आमच्या अंगावर फेकलाय जोरात. आणि त्याच्यामुळे आणि या सगळ्या अटायरमध्ये जवळजवळ गेले 2 तास मी फिरतीये आणि आता अशी भीती वाटायला लागली की रॅश वगैरे येईल की काय.
अरे बापरे.
बघा मनोरंजनासाठी आम्ही काय काय करत असतो.
काय काय करतो बघा.
पण हा चिखल उडणार हे तुम्हाला कल्पना होती का आधीच?
आणि नाही नाही, लोकांकडून आमच्यावर आधीच उडत होता, आज हा फक्त प्रत्यक्षात उडाला एवढंच.
नाही, इतकी नालायक मुलं कशी असू शकतात आई वडिलांना वगैरे असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे आम्ही तसे रोल पोर्ट्रे करतोय.
एक्झॅक्टली. म्हणजे प्रत्येक आई वडील फक्त हाच विचार करते, आमचे मुलं यांच्यासारखे नसावे.
करेक्ट करेक्ट. पण खरंय, हा जो आता आमचा सिक्वेन्स चालू आहे ना, याच्यातून खूप घरामधल्या बऱ्याच लोकांना एक चांगली शिकवण मिळणार आहे की अशा वात्रट मुलांना कसं वटणीवर आणायचंय.
शिकवण मिळाल. खरंय, वटणीवर आणायचं. एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे हे खूप मस्त होणार आहे आणि हे लोकांना आवडणार आहे की आमची फजिती. आता अर्थात हे जे सगळं मोठं मोठं सगळं दागिने विगिने घालून लक्ष्मी फिरतीये, हे कोट वगैरे घालून सगळे फिरतायत आपले बाबा वगैरे, आणि हे जे काय चाललंय हे नक्की काय चाललंय, हे पैसे कुठून आलेत आणि पैसे आले नंतर हे का उडवतायत, आम्हाला का देत नाहीत, हे शोधण्यासाठी खरं तर मी आणि संतोष जातो आणि ह्याला बोलवलेलं असतं, हा येत नाही, त्याच्यामुळे हा चिखल फक्त आमच्या दोघांवर उडालेला आहे.
खरंय. हो.
वा वा वा.
आणि आता त्यामुळे आम्ही जातो आणि नेमकं हे सगळं घडतं आमच्या बाबतीत. आणि
त्याचं कारण असं आहे की हे दोघं मलाही घेऊन जात असतात, पण मी गेलो नाही कारण मी पुढचा स्क्रीन प्ले वाचला होता
किती नालायक.
आणि त्यात चिखलफेक होणार होती.
तुम्ही फक्त शब्दाची चिखल मारताय.
हा, आणि त्याच्यानंतर तो जो सिक्वेन्स केला ना, त्याच्यामध्ये मी खरंच सांगते, आम्हाला एका गाडी, आम्ही नुसता जर्क दिला गाडीला, म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की मोबाईलमध्ये तो शूट करायला हवा होता कोणाकडनं तरी घेऊन, माझ्या सुद्धा. तो जो काही बालदीतनं एक मग घेऊन त्यांनी असं आमच्या अंगावर फेकलाय, तो असं आम्ही फक्त दात तोंड बंद ठेवलं होतं, नाही तर आमच्या तोंडातही गेला असता तो चिखल.
आणि तो असा इतका उडालाय आणि मग ते लोक हसतात वगैरे, असा तो सगळा सिक्वेन्स होता.
तेच पाहिजे होतं ना, रिअलिस्टिकच पाहिजे होतं ना.
त्यामुळे लोकांना खूप मजा येणार आहे की आमची कशी फजिती होतीये ते बघून.
हो हो हो
आणि आता हे सगळं झालेलं आहे आणि आता आमच्या तिघांना अजून कशी शिक्षा देतीये कडक लक्ष्मी हे तुम्हाला कळेलच.
हो.
पण मला असं वाटतं ना हरीश, की आपल्याला पण काहीतरी करायला पाहिजे ह्यांच्या विरोधात.
आपण आतापर्यंत करतच होतो खरं तर.
पण माझा एक प्रश्न आहे, एकंदरीत हा जो चिखल फेक, तुमचा चिखल जे पण काय तो प्रकार आहे, म्हणून हा तुम्ही लहानपणी आजमावला असणार कदाचित.
वा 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 वा, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो,
जे पावसाळ्यात क्रिकेट खेळण्याची मजा होती, जी म्हणजे एकमेकांना पकडापकडी खेळण्याची मजा होती, फुटबॉल खेळण्याची मजा होती, ती खरं तर पावसाच्या त्या चिखलामध्येच होती.
करेक्ट आहे.
आणि घरून छान स्वच्छ निघालेला मुलगा घरी जर अख्खा चिखलात माखून आला नाही तर त्या पावसाळ्याची गंमतच घेतली नाही असं मला वाटतं, नाही काय?
बरोबर.
नाही, मी जरा स्वतःला फार जपायचे, मग मी असलं काही करायचं नाही.
पण तुला माहित आहे का, या चिखलामुळे बरेच आजारी दूर व्हायचे.
मी चुकून
<laughs> असंही होतं.
नाही, पण मी ना चुकून बऱ्याच वेळा पडलेली आहे. मी स्वतःला जाम सांभाळून जायची, कारण मला कधीच आवडायचं नाही असं घाण सगळी, आणि मी प्रचंड मला त्याचा ओसेड की ई, किती घाण दिसते सगळीकडे वगैरे असं.
हा
पण नेहमी म्हणजे आता मगाशी सुद्धा एवढं अख्खा सेट चालून कोण जाणार लक्ष्मी निवासला, म्हणून आम्ही ना एक चोर रस्ता काढलेला आहे लक्ष्मी निवास मधनं,
हो, मागून
वा वा
लक्ष्मी निवास मधनं गाडे पाटलांच्या इकडनं मागणं जाऊन वगैरे मेन आमच्या घरात जायला. तिकडे पण मगाशी मी पडता पडता वाचले, नाही तर हा चिखल मगाशीच उडाला.
होणार होता.
वा वा.
म्हणजे मी अशी झाले आणि स्वतःला थांबवलं आणि मग मी वाचली खरं सांगायचं तर. म्हणजे नाहीतर हे आधीच झालं असतं सगळं शूट आणि मला सर ओरडले असते नक्कीच, काय करून घेतलंय आधी म्हणून. पण मजा आली आणि
नाही, मजा येते, एकंदरीत मजा येते, कारण आम्हालाही वेगळं काहीतरी करायला मिळतंय, आई बाबांना पण वेगळं काहीतरी करायला मिळतं आणि खरं म्हणजे प्रेक्षकांना वेगळं बघायला मिळणार आहे, त्यामुळे अजूनच आनंद.
करायला मिळतंय. करेक्ट आहे, करेक्ट.
म्हणजे हे स्ट्रगल बघताय तुम्ही.
आतापर्यंत हर्षदा ताईला सगळ्यांनी अशाच लुकमध्ये जास्त पाहिलं होतं.
हो
ऍक्च्युली लक्ष्मी निवास मध्ये तिला अशी सोज्वळ वगैरे दाखवली होती, पण लोकांना हा तिचा जो अटायर आहे हाही बघायला खूप आवडतो.
हो, पहिल्यांदा लोक वाट बघत होती कधी.
ती वेगळी शेड
करेक्ट.
हो हो, ही जी शेड ताईची जुनी आहे, ही शेड बघायला लोक आतुरले होते, म्हणजे कधी कधी आम्हाला बघायला मिळणार काहीतरी वेगळं.
हो,
सो तो एक हा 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 हो हो हो,
आम्हाला ते सरप्राईज होतं खरं तर ह्या सरप्राईज पेक्षा. पण आता ती गोडच दिसते आणि ह्या ह्याच्यात पण ती खूप मस्त मजा करते आमच्या बरोबर, आम्ही एन्जॉय करतोय तिचा हा लुक पण. आणि आम्ही खूप त्रास पण देतोय तिला, ते तुम्हाला कळेल.
ऑफकोर्स ऑफकोर्स.
I think तुम्ही शूट केलं आई करून मी तर मिठी मारायला गेले होते मगाशी.
<laughs>
ते तर बघितलंच आहे शॉर्ट्स मध्ये, आम्ही आता सीन बघितलं बघितलंच आम्हाला.
आणि तुम्ही नालायक आणि वात्रट पोरं आहात.
आम्ही तिघेही तिला प्रचंड, तसंही बॅक कॅमेरा पण खूप त्रास देतो आणि लाडाचे पण आम्ही तेवढेच आहोत, त्यामुळे आमचं नातं खरंच कमाल आहे.
येस येस येस. नाही, आणि दोन दोन पिशव्या खाऊ येतो तो काय आम्हाला.
हो, म्हणजे काय, फार म्हणजे खारी बिस्किट हे ते बापरे खूपच.
मग
सो ती एक वेळ मजा आहे.
हो, त्यामुळे ती लाड पण करते आमचे.
हो.
<laughs>
म्हणजे एकंदरीत लक्ष्मी ज्या शेडमध्ये आलेले आहेत कडक लक्ष्मीच्या हिशोबाने, तर तुम्हाला वाटतं तुमच्या या वागण्यामध्ये भरपूरच फरक पडणार आहे, हे पुढे आपल्याला दिसून येणारच आहे कदाचित.
होऊ शकतं म्हणजे आता
असंही होऊ शकतं किंवा आम्ही पण त्यांची फजिती करू शकतो.
करू शकतो, काहीतरी होऊच शकतं.
हा. <laughs> हो, आणि असं अजून खूप मजा आहे पुढे पुढे.
मजा येणार आहे. खूप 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 मजा आहे. तेव्हा बघत राहा आपल्या सगळ्यांची लाडकी मालिका
कडक लक्ष्मी निवास <laughs> रात्री 8 वाजता आपल्या झी मराठीवर.
कडक लक्ष्मी झी मराठीवर.